संगमनेर नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली असून आज आपल्याबरोबर आहेत शरद नाना थोरात. शरद नाना थोरात यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे. आज आपण त्याला प्रश्न विचारणार आहोत की त्यांनी आज नगराध्यक्षासाठी अर्ज भरलेला आहे आणि तो पण अपक्ष अपक्ष म्हणून ते हे ती ही निवडणूक कशी बघतात, आपण त्यांना हा प्रश्न विचारूया.
माझ्या संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष अर्ज भरलेला आहे. नव्हे तर तुम्हाला अपक्ष अर्ज भरण्यासाठी भाग पडलं का, ही जनतेच्या हितासाठी, संगमनेरवासियांच्या हितासाठी ही निवडणूक करणं माझ्या दृष्टीनं, जनतेच्या दृष्टीनं गरजेचं वाटलं, आवश्यक वाटलं. आणि अर्ज भरल्याच्या नंतर कुठेतरी विरोधकांना एकत्र आणून वेळ आल्यास एकत्र आले, एकास एक उमेदवार झाला तर तो परतही घेता येईल, ह्या खऱ्या अर्थानं मी हा अर्ज भरलेला आहे.
आपली ओळख संघर्ष करणारा नेता. आपण संघर्ष व्यक्तिगत मदतीच्या स्वरूपात अनेक वेळेस असतो, तसेच नाना आपण सर्वांसाठी धावूनही जाता, पण केवळ संघर्ष करणारा नेता, त्या नेत्याची शहराच्या विकासाच्या बाबत भूमिका स्पष्ट जनतेसमोर आपण मांडावी.
हा भाग जरी खरा असला की संघर्ष करणारा नेता, संघर्ष हा समाजकारणासाठी, जी माझी ती भूमिका आहे ती फक्त आणि फक्त समाजकारणासाठी. त्या गोष्टीत संघर्ष केला तो इकडे कॅश करायचं ही माझी भावना अजिबात नाही. संगमनेरवासियांना जर समजा वाटलं की आपल्याला शरद नाना थोरात यांना प्रतिनिधी म्हणून नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून पाठवायचं असं वाटल्यास त्यांनी मला मतं दिल्यास मी जनतेचं काम करताना सामाजिक भावनेतूनच करीन याची मी अशी ग्वाही देतो.
मूलतः आपण काँग्रेस आणि मग आपण काँग्रेस का सोडलं?
काँग्रेस पक्ष हा सोडण्याचा माझा मानस हा त्याचा खऱ्या अर्थानं काँग्रेसमध्ये काय होतं की इथून पाठीमागं जर गेली वीस बावीस पंचवीस वर्ष मी ते काँग्रेस पक्षाचं काम केलं. ते काम करीत असताना काँग्रेसची नीती जी असते की ती मोडा आणि जोडा ह्या नीतीच्या खऱ्या अर्थानं मी विरोधात आहे. त्याही वेळेस बरोबर असताना आता स शहरात तशा समस्या एवढ्या जाणवत नाहीत, त्या आहेतही, परंतु एकच उदाहरण सांगून का काँग्रेसच्या नेत्यांचं प्रत्येक गावात दोन डेऱ्या, कशासाठी हे दोन डेऱ्या पाहिजेत की तुम्ही दोघंही एकमेकाचे डोके फोडात परंतु दोघेही माझेच राहत. ही जी काही वाईट प्रवृत्ती त्या सत्ताधाऱ्यांची होती, त्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मी काँग्रेस सोडून बाहेर पडलो.
आपण सत्ताधाऱ्यांच्या विरुद्धात मोठ बांधण्याचा काही प्रयत्न केला, त्यासाठी आपण राष्ट्रवादी, बीजेपी, शिवसेना या पक्षातील सर्वेसर्वा अशोक इथापे, बीजेपीचे सुदाम सानप, शिवसेनेचे जनार्दन आहेर यांचे तर आपण प्रचार प्रमुख होतात. हे सर्व पाहता या नेत्यांनी एकत्र येऊन तुमच्या मागे उभे राहण्याची भूमिका घेतली दिसत नाही, असं का?
नाही, असं नाही म्हणता यायचं. माझ्यासोबत आज ते आहेत नाही आहेत हे जरी बरोबर नसले तर परंतु ते मला ना माझ्यासोबत असणार असतील अशी मी एक अपेक्षा धरतो. आणि मी जे काही करताना, मी जे काही काम करत असताना ते त्यांचं काम म्हणून मी ते तेव्हाही केलं नाही, आजही करणार नाही, भविष्यातही करणार नाही. परंतु जनतेच्या, शहरवासियांच्या किंवा तालुक्यांच्या हितासाठी जी भूमिका ह्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, भले भाजप सेना असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, ह्या प्रस्थापितांच्या विरोधात, या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मी माझी भूमिका ही कायम ठेवणार.
आपल्याला असं वाटतं का बुवा अशोक तापे किंवा जरांगे पाटील आहेत किंवा सुधाकर सानप हे आपल्याला आतून मदत करतील?
नाही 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 तशी अपेक्षा मी केलेली नाही, करणार नाही. त्यांना जर वाटलं तर ते सहकार्य करतील. पक्षाचे ते बांधील आहेत, पक्षाची बांधिलकी त्यांना आहेत. माझी अपेक्षा असं असणं चुकीचं नाही की त्यांनी मला मदत करावं. मी ती अपेक्षा ठेवून आहे, ती मला मिळेल अशी मला एकंदरीत खात्री आहे.
नाही, काय की प्रत्येक वेळेस संघर्ष करणारा नेता म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, या सगळ्यांना तुम्ही प्रत्येक वेळेस वेळोवेळी मदत केलेली आहे. शिवसेनेने तुम्हाला का उमेदवारी दिली नाही असं संघटनेचे, असं का झालं नाही?
नाही, तसे माझी सेनेची उमेदवारी ही नक्की झालेली होती. जिल्हा प्रमुखांचा आदल्या दिवशी रात्री मला फोन आला, उद्या तुम्ही तयारी करा, मी उद्या दुपारी एक दीडच्या दरम्यान येऊन अर्ज भरायला मी तुमच्यासोबत असेल. परंतु नेक्स्ट डे अर्ज भरण्याच्या दिवशी काय झालं हे मला माहीत नाही. परंतु माझी ती तशी तयारी नाही मिळालं तर अपक्षाची तयारी राहील ही मी त्यांनाही तशी कल्पना दिलेली होती.
तर स्वाभिमानी मंडळाचा जन्म आपण तालुक्यात घातला, त्यासाठी आपले किती उमेदवार यावेळेस उभे आहेत आणि स्वाभिमानी मंडळाचे असंख्य कार्यकर्ते आहेत, ते वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत, त्यांची या नगर तुम्ही नगर अध्यक्षाच्या उमेदवारीसाठी उभे आहात, त्यांची मोठ बांधण्याचा प्रयत्न तुम्ही यावेळेस कसा करा?
नाही, स्वाभिमान मंडळाचे कार्यकर्ते आणि समाजहितासाठी बरोबर असणारे सर्व कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा आमचा सर्व मित्रपरिवार हा माझ्यासोबत आहे, तो माझ्यासोबतच राहील याची मला खात मला खात्री आहे. पक्षातील सुद्धा काही लोक बरोबर असणार आहेत किंवा राहतील याची पण मला खात्री आहे.
आपण संगमनेर तालुक्यात आज तुमचं जर नाव घेतलं जातं शरदांना, तर शरदांना हा संघर्ष करणारा नेता, या संघर्ष करणाऱ्या नेत्यात हा प्रत्येक वेळेस सगळ्यांच्या मागे उभे राहिला, पण यावेळेस जर खरोखर तुमच्या मागे जर सगळे पक्ष उभे राहिले असते तर असं मला कुठेतरी खंत वाटत नाही का बाबा सगळे आज तुमच्या बरोबर उभे राहिले नाही, तुमच्या मागे उभे राहिले नाही?
नाही, त्याची खंत किंवा त्या खंत त्याची खंत किंवा त्याची तमा न बाळगता मी उमेदवारी केलेली आहे. मला पक्षाच्या माध्यमातून जनतेशी जनतेकडे जाणं हे तसं अपेक्षित होतं. पक्षाच्या विरहितही जनतेमध्ये जाणं आणि जनतेतून निवडणूक लढवणं हे मी माझ्या स्वाभिना स्वाभिमानास सार्थ ठरेल असे मी मानतो.
हे होते शरद नाना थोरात. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून हे शहर नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी उभे आहे. आपण त्यांना याबद्दल शुभेच्छा देऊया. मी Nitin Shelke, Sangamner S nine.